नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज श्री कालभैरवनाथांची जयंती आहे. अगदी सकाळपासनं आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सेवांची, उपायांची सुरुवात झाली असेल, कारण हा वर्षातील एकमेव दिवस असा असतो ज्या दिवशी आपण कालभैरवनाथांची सेवा, आराधना, प्रार्थना करतो. एरवी तुम्ही बघाल तर आपण कधीही कालभैरवनाथांची सेवा करत नाही, कुठल्याही उपाय करत नाही, कुठल्याही प्रकारची पूजा अर्चा करत नाही. कालभैरवनाथांचं मंदिरही तुम्हाला क्वचित एखाद्या ठिकाणीच कुठेतरी बघायला मिळेल. कालभैरवनाथांची मूर्तीसुद्धा आपल्या देवघरात नसते, कारण श्री कालभैरवनाथ हे शीघ्रकोपी देव आहेत आणि शीघ्रकोपी देवांची सेवा किंवा आराधना आपण करत नाही. फक्त जेव्हा त्यांची जयंती असते त्याच दिवशी आपण त्यांची सेवा करतो आणि त्याच दिवशी केलेल्या सेवेने आपण वर्षभराचं पुण्य प्राप्त करतो. आज कालभैरव जयंती दुःखांचा, क्लेशांचा, वाईट शक्तींचा आणि आपल्या आयुष्यात असणाऱ्या सगळ्या नकारात्मक त्रासांचा नाश करण्यासाठी ही कालभैरव जयंती अत्यंत प्रभावी तिथी मानली जाते. बघा, या दिवशी दीपदानाला विशेष महत्त्व दिले जाते. तुमच्या घरात खूप जास्त संकट येत असतील, घरात आर्थिक चणचण असेल, पैसा टिकत नसेल, घराला कोणाची तरी नजर लागली असं तुम्हाला वाटत असेल, घरात सतत क्लेश कलह होत असतील, घरामध्ये सतत वाद विवाद होत असतील, तुमच्या घरात बरकत नसेल, तर आज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घराच्या या एका दिशेला चौमुखी दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यात या काही वस्तू घालायच्या आहेत. जर हा एक उपाय तुम्ही आज कालभैरव जयंतीला केला तर समजून जा त्या क्षणापासनं तुमच्या घराची बांध मुक्त होईल. घरा लागली घराला लागलेली नजरबाधा किंवा कुठलीही बाधा असेल ती निघून जाईल. घरामध्ये सुख येईल, समृद्धी येईल, तुमच्या घराची आणि घरातील प्रत्येक व्यक्तीची भरभराट होईल. सगळ्यात पहिली गोष्ट, आज इच्छा असूनही ज्यांना खूप काही करता आलं नाही, जमलं नाही, त्यांनी आज रात्रीपर्यंत, अगदी रात्री बारापर्यंत कुठेही एखादं काळं कुत्रं दिसलं, बघा काळ्या कुत्र्यामध्ये कालभैरवनाथांचा अंश असतो आणि या कालभैरव जयंतीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला अन्नदान जे आहे हे अन्नदान केलं जातं. असं म्हटलं जातं की काळ्या कुत्र्याला तुम्ही अगदी थोडं तरी काही खायला दिलं तर तर कालभैरवनाथ हे प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यात असणाऱ्या असंख्य दुःखांचा, क्लेशांचा किंवा वाईट शक्तींचा नाश करतात. त्यामुळे आज रात्रीपर्यंत कुठेही तुम्हाला काळं कुत्रं दिसलं तर तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा गव्हाची रोटी यापैकी काहीही तुमच्याकडे असेल त्यावरती वांग्याची भाजी, नाही वांग्याची तर घरात जी कुठली तुम्ही भाजी बनवलेली असेल ती भाजी, भाकरी, त्यावरती थोडंसं तूप, एखादा गुळाचा खडा हे तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. जेव्हा हे कुत्रं खात असेल तेव्हा त्याच्या कपाळाला किंवा त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे आणि आशीर्वाद घ्यायचा आहे. बघा, हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो. आता आपल्याला आज संध्याकाळी चारच्या पुढे रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात हा चौमुखी दिव्याचा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे एक मातीची पंटी. तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरीही चालेल. कणकेचा दिवा घ्या किंवा मातीची पंटी घ्या. तुमच्या घरामध्ये एखादा चौमुखी दिवा असेल तुम्ही तो घेतलात तरीही चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं आहे तर तुम्हाला जोड वात बनवायची आहे. म्हणजे आठ वाती घेतल्या तर चार वाती बनतील. दोन वाती एकत्रित पिळायच्या एक वात, पुन्हा दोन वाती एकत्रित पिळायच्या दुसरी वात, पुन्हा दोन वाती एकत्र तिसरी वात, पुन्हा दोन वाती एकत्र चौथी वात, अशा आठ वातींच्या चार वाती होतील. ठीक आहे. आता ह्या ज्या घेतलेल्या चार वाती आहेत ह्या चारही वाती त्या दिव्यामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. व्यवस्थित छान चार टोकं निघतील चार दिशांनी अशा चार वाती ठेवायच्या आहेत. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं किंवा काळ्या तिळांचं. काळ्या तिळांचं तीळ मिळणं थोडं कठीण आहे. मोहरीचं तेल कुठेही मिळून जातं. दोघांपैकी कुठलंही तेल, समजा मोहरीचं पण तेल नाही तुमच्याकडे आणि काळ्या तिळांचं पण तेल नाही, त्यांनी साधं तेल सॉरी त्यांनी साधं तेल घाला आणि त्या तेलामध्ये एक चिमूटभर मोहरी घाला, त्याला पण आपण मोहरीचं तेल असं म्हणतो. आता चारही वात्या वाती ज्या आहेत ते छान त्या तेलामध्ये तुम्हाला व्यवस्थित भिजवायच्या आहेत आणि चारही वाती तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. एक छोटी प्लेट घ्या, प्लास्टिकची घेतलीत किंवा एखादा पुठ्ठा घेतलात तुम्ही तरीही चालेल. त्याच्यावरती हा दिवा ठेवा. जे तुम्ही घेतलेला आहे त्याच्यावरती हा दिवा ठेवा. दिव्यामध्ये मोजून पाच काळे मिरी घाला. दिव्यामध्ये पाच काळे मिरी, दोन फूलवाले अख्ख्या लवंगा आणि त्याच्यासोबत तुम्हाला त्यामध्ये घालायची आहे एक चिमूटभर हळद. हे सगळं घातल्यानंतर हा जो दिवा आहे हा दिवा घेऊन कुठल्याही कालभैरवनाथांच्या मंदिरात जा. पण मगाशीच मी तुम्हाला म्हटलं की कालभैरवनाथांची मंदिरं क्वचितच आणि कुठेतरीच आहेत, सगळ्या ठिकाणी ही मंदिरं नसतात. ज्यांच्या आजूबाजूला किंवा खूप लांबपर्यंत असं मंदिर नाही त्यांनी हा जो दिवा आहे हा घराच्या उंबरठ्यासमोर किंवा देवघराच्या समोर ठेवा. जेव्हा हा दिवा तुम्ही उंबरठ्यासमोर ठेवाल किंवा देवघरासमोर ठेवाल किंवा मग कालभैरवनाथांच्या मंदिरात तुम्ही ठेवाल तेव्हा तिथे बसून तुम्हाला कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. तुम्ही एक वेळा म्हणू शकता, तुम्ही तीन वेळा म्हणू शकता, पाच वेळा म्हणा, सात वेळा म्हणा किंवा अकरा वेळा म्हणा, ते तुमच्यावर आहे. फक्त पाच मिनिटाची सेवा आहे. एक कालभैरव अष्टक म्हणायला तुम्हाला तीन ते चार मिनिटं लागतील.
कालभैरव अष्टक म्हणून झालं, त्या दिव्यात बघून आपली जी काही समस्या अडचण असेल ती दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही हा दिवा मंदिरात ठेवला असेल तर तुम्हाला मंदिरातच तो दिवा सोडून यायचा आहे. हा दिवा जर तुम्ही उंबरठ्याच्या समोर ठेवला असेल तर रात्रभर तुम्हाला उंबरठ्याच्या समोरच ठेवायचा आहे, रात्रीत तो काढायचा नाही. जर तुम्ही देवघराच्या समोर ठेवला असेल तर देवघराच्या समोर सुद्धा तुम्हाला तो रात्रभर ठेवायचा आहे. बघा, या उपायाने अगदी एका रात्रीत तुम्हाला अनुभव येईल. तुमच्या घरात जे सतत वाईट वातावरण होतं, बसू नये असं वाटत होतं, अशांती वाटत होती, घरात खूप क्लेश कलह होतं, नकारात्मक वातावरण होतं, ते त्या रात्रीतच तुमच्या घराच्या बाहेर पळून जाईल. खूप साधा उपाय आहे. चौमुखी दिव्याचं महत्त्व हे आज कालभैरव जयंतीला खूप मोठं आहे. प्रत्येकाने हा उपाय नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.